हो राजू, तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे येत चला, तुम्हाला लागेल ते सहकार्य आपण शंभर टक्के करू. की आमचा मुख्य रस्ता आपण चांगला करून द्या, मुख्य रस्त्यावर निधी उपलब्ध करून द्या. आणि त्यामुळे या मुख्य रस्त्यावर निधी उपलब्ध करण्यासाठी आम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडे साकडं घातलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या माध्यमातून या रस्त्याला पैसे देखील उपलब्ध झाले. त्यामुळे चौधरी साहेब, सक्त सूचना कॉन्ट्रॅक्टरना द्या, सक्त, की रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. रस्त्याचं काम करताना जर का कुठलीही हलगर्जीपणा केला तर आम्ही तुमची गय करणार नाही. या सक्त सूचना या कॉन्ट्रॅक्टर मंडळींना दिल्या पाहिजे. रस्त्याच्या भूमिपूजनाच्या कामानिमित्त आवर्जून उपस्थित असणारे आपले सगळ्यांचे मार्गदर्शक नेते आदरणीय दयाभाऊ, कार्यक्रमाला उपस्थित असणारे आपले कृष्णा सहकारी साखर कारखान्याचे संचालक आपले नेते आदरणीय दत्तासाहेब, ज्यांनी आत्ता सविस्तर असं मार्गदर्शन केलं ते भारतीय जनता पार्टीचे मंडलाध्यक्ष आदरणीय धनाजी काका, आपल्या गावाशी अनेक वर्षापासून ज्यांचे घरोब्याचे संबंध आहेत ते आदरणीय हर्षदराव अण्णा, पी डब्ल्यू डीच्या वतीनं आलेले आदरणीय चौधरी साहेब, आदरणीय प्रमोदजी पाटील, आदरणीय पंकजजी पाटील, भारतीय जनता पार्टी युवा मोर्चाचे अध्यक्ष सूरजदादा शेवाळे, कार्यक्रमाला उपस्थित आदरणीय महादेवराव जाधव, मधुकरराव बुरंगे, वसंतरावजी शिवदास, सदाशिवराव भोसले, ज्यांनी मार्गदर्शन चांगल्या पद्धतीनं केलं ते युवराजराव पवार, शंकरराव माने, माणिकराव ठोंबरे, सुरेशराव पवार, विशेष कार्यक्रमाला उपस्थित असणाऱ्या माझ्या माता भगिनी आदरणीय तेजस्विनीताई, आदरणीय रुपालीताई, आदरणीय बबुताई, त्यांच्या सगळ्या सहकारी मैत्रिणी, उपस्थित सुरेशराव पवार, श्रीकांतराव दादा, ओंकारराव पाटील, यशवंतराव माने, संजयराव पाटील, सुभाषराव पाटील, निवासरावजी लोकरे, संदीपराव मोहिते, भीमराव होवाळ, धनाजी माने, मोठ्या संख्येनं मालखेडमधून उपस्थित असणारे सगळे नागरिक, तरुण मित्र, माता भगिनी आणि पत्रकार बांधवांनो, आज आपण नॅशनल हायवे फोर पासून मालखेडमध्ये येणाऱ्या मुख्य रस्त्यावर दीड कोटी रुपयाचा निधी हा सार्वजनिक बांधकाम विभागाच्या माध्यमातून उपलब्ध करून दिलेला आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या आधी सातत्यानं या गावामधली लोक माझ्याकडे येऊन तक्रार करायची की आमचा मुख्य रस्ता आपण चांगला करून द्या, मुख्य रस्त्यावर निधी उपलब्ध करून द्या. आणि त्यामुळे या मुख्य रस्त्यावर निधी उपलब्ध करण्यासाठी आम्ही सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांकडे साकडं घातलं आणि सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या माध्यमातून या रस्त्याला पैसे देखील उपलब्ध झाले. आज इतका मोठा निधी या रस्त्यावर उपलब्ध झाल्यामुळे चांगल्या प्रतीचा, चांगल्या दर्जाचा रस्ता आज हा इथं निर्माण होणार आहे. आणि त्यामुळं गावामध्ये मोठ्या प्रमाणावर लोकांची वाहतूक चालू असते. गावामधून बाहेर जाणारे लोक असतात किंवा बाहेरून आत येणारी लोक असतात, या लोकांसाठी एक सोय या रस्त्याच्या माध्यमातून झालेली आहे. आज आपल्या गावामधली लोकवस्ती वाढलेली आहे. काही शेतीच्या कामानिमित्त गावाकडे येणारी मंडळी बाहेरची असतात, कधी कधी खरेदीसाठी आपण देखील गावाबाहेर जात असतो. विद्यार्थ्यांचा प्रश्न असतो की सातत्यानं विद्यार्थ्यांना शाळेकडे जाणारा सुद्धा हा मुख्य रस्ता आहे. आणि त्याबरोबर गावामध्ये काही पाहुणे रावळे येणार असले तर ते सुद्धा या मुख्य रस्त्यावरूनच येत असतात. आणि त्यामुळे गावामध्ये येणारा मुख्य रस्त्याला फार मोठं महत्त्व असतं. मध्यंतरीच्या काळामध्ये अटक्यामधल्या मुख्य रस्त्यावर देखील आपण असाच निधी उपलब्ध करून दिला आणि अटक्यामध्ये देखील आधीच्या काळामध्ये काही लोकांनी पैसे उपलब्ध करून दिले, पण राजकीय नेत्यांनी काम चांगल्या दर्जाचं होण्यासाठी थोडंसं स्वतःला शिस्त लावणं गरजेचं. आणि त्यामुळं शासनाचा निधी आल्यानंतर तो निधी योग्य खर्च झाला पाहिजे याची दक्षता ही देखील राजकीय नेत्यांनी घेतली पाहिजे. त्यामुळे आपल्या जवळचा कॉन्ट्रॅक्टर द्यायचा, त्यांनी रस्ता असा करायचा की एका पावसाळ्यामध्ये रस्ताच वाहून जाणार, असला जो उद्योग होतो हा उद्योग होणार नाही. त्यामुळे चौधरी साहेब सक्त सूचना कॉन्ट्रॅक्टरना द्या, सक्त, की रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं झालं पाहिजे. रस्त्याचं काम करताना जर का कुठलीही हलगर्जीपणा केला तर आम्ही तुमची गय करणार नाही, या सक्त सूचना या कॉन्ट्रॅक्टर मंडळींना दिल्या पाहिजे. त्यामुळे दयाभाऊ, तुमची जी शंका आहे की काम चांगलं होईल का नाही, तर तुम्ही त्याची काळजी करू नका. काम उत्कृष्ट पातळीचं होणार, सुंदर काम होणार.
आज या मतदारसंघामध्ये साडेसातशे कोटी रुपयाचा निधी आमदार व्हायच्या आधी आपण सरकारच्या माध्यमातून आणला. एकनाथराव शिंदे साहेब मुख्यमंत्री होते आणि आपले लाडके नेते देवेंद्र फडणवीस साहेब उपमुख्यमंत्री होते आणि उपमुख्यमंत्री साहेबांकडून लागेल तेवढे पैसे या मतदारसंघासाठी उपलब्ध करून देण्याचं काम मागच्या कालावधीमध्ये झालं आणि चांगलं काम करण्याचा प्रयत्न सगळ्या शासनाच्या विभागाच्या माध्यमातून झाला. विशेषतः सार्वजनिक बांधकाम विभागाच्या सगळ्या अधिकारी वर्गाचे मी आभार मानतो. ते अभिनंदनास पात्र आहेत की चांगल्या पद्धतीने कामं त्यांनी सगळी सार्वजनिक बांधकाम विभागाची करून घेतली. मागच्या कालावधीमध्ये आपण वाठारमध्ये रवींद्र चव्हाण साहेबांना निमंत्रित केलं. रवींद्र चव्हाण साहेबांचा मोठा सत्कार आपण घेतला. एकाच वेळेला एकशे तेहतीस कोटी रुपयाच्या विकास कामांचं भूमिपूजन हे वाठारमधून आपण केलं आणि ती सगळी कामं प्रगतीपथावर आहे सांगताना मला मनापासून आनंद होतो. आज आपल्याला गावामधल्या इतर समस्या देखील सोडवायच्या आहेत. मगाशी मी जुन्या मालखेडमध्ये देखील गेलो होतो आणि खरी वस्तुस्थिती अशी आहे की आपल्या मालखेडमधल्या लोकांचं जुन्या मालखेडकडे लक्ष कमी, ही खरी वस्तुस्थिती. हे इथले जे आता नेते मंडळी आहेत, आता हे सदाभाऊ आपले असतील आणि हे युवराज आणि कंपनी असेल, सगळे नेते मंडळी त्यांचं जुन्या मालखेडकडे लक्ष कमी. त्यामुळे राजू तुम्ही डायरेक्ट माझ्याकडे येत चला, तुम्हाला लागेल ते सहकार्य आपण शंभर टक्के करू. बऱ्याच वेळेला माझा असा अनुभव आहे की गावाच्या शेजारच्या वाडीला काही विकास जात नाही, गावात सगळं विकास कामं करतात आणि वाडीपर्यंत विकास कामं पोहोचत नाही. त्यामुळं जुन्या मालखेडवर कुठलाही अन्याय होणार नाही हा शब्द देखील तुम्हाला मी या कार्यक्रमाच्या निमित्तानं देतो. मध्यंतरीच्या काळामध्ये मी तुम्हाला विकास निधी उपलब्ध करून दिला, तो विकास निधी खर्च होऊ शकला नाही आणि त्यामुळे तो दुसरीकडे विकास निधी खर्च करावा लागला. रस्त्यासाठी पैसे उपलब्ध करून दिले, पण तो रस्ता नको असं तिथल्या स्थानिक लोकांनी सांगितल्यामुळं दुसरीकडे आपल्याला तो विकास निधी न्यावा लागला. मध्यंतरीच्या काळामध्ये मातोश्री रस्ता दुरुस्ती योजनेच्या माध्यमातून आपण मोठ्या प्रमाणावर पैसे आपल्या मतदारसंघामध्ये आणले आणि ती देखील कामं काही ठिकाणी झालीत, काही ठिकाणी होणार आहेत. शासनाच्या रोजगार हमी विभागाला थोडीशी पैशाची तरतूद होणं गरजेचं आहे आणि रोजगार हमीच्या अंतर्गत जी कामं घेतलेली आहेत त्याच्यामध्ये ही सगळी पानंद रस्त्यांची कामं आहेत, ती सुद्धा येणाऱ्या काळामध्ये कामं झालेली आपल्याला दिसतील. काही ठिकाणची पूर्ण झालीत, काही ठिकाणची पूर्ण होणार आहेत, त्याची देखील आपण काळजी करू नका. गावांमध्ये पाणी पुरवठ्याच्या योजनांच्या काही समस्या आहेत त्या पण आपण सोडवण्याचा प्रयत्न करतोय. आपल्याकडे देखील चोवीस बाय सातची योजना व्हावी असं मत मी मागं व्यक्त केलं होतं. आपल्याकडे झाली का योजना? चोवीस बाय सात योजनेचं काम म्हणजे महत्वाचंच राहिलं, नळ जोडला नाही तर मग काय तुम्ही केलं? कसं आहे हे बघा, ह्याला जो असतो टाकी बांधली आणि पाण्याचा उपसा केला आणि फिल्टरेशन प्लांट, नळाला पाणी आलं तर महत्व आहे. आणि त्यामुळे मोदीजींची योजना काय? हर घर जल, प्रत्येक घराला शुद्ध पिण्याचं पाणी. हर नल जल म्हणजे प्रत्येक नळाला शुद्ध पिण्याचं पाणी. आणि मला सांगताना आनंद होतो की बारा कोटी नळ देण्याचं काम मोदी सरकारने केलेलं आहे. बारा कोटी घरांना स्वच्छ पिण्याचं पाणी देण्याचं काम हे मागच्या कालावधीमध्ये मोदी सरकारने केलेलं आहे. आणि अलीकडे सुद्धा जे जे गावं राहिलेली आहेत त्या त्या गावांना पिण्याचं पाणी स्वच्छ देण्याच्या बाबतीमधलं काम हे निश्चित स्वरूपी होणार आहे. आपल्या गावामधली जी अंगणवाडी असेल, प्राथमिक शाळा असेल, त्याची क्लासरूम आपल्याला स्मार्ट क्लासरूम करायची आणि त्याच्यासाठीचे प्रस्ताव तुम्ही गावातल्या लोकांनी बनवून दिले पाहिजे. शेवटी आपली भावी पिढी आपल्याला घडवायची असेल तर शाळा चांगली लागेल, शाळेचा पट योग्य लागेल, शाळेमध्ये व्यवस्थित शिकवलं गेलं पाहिजे, शाळेमध्ये आधुनिक यंत्रसामुग्री देखील उपलब्ध आपण केली पाहिजे. आणि त्यामुळे स्मार्ट क्लासरूम देण्याचं काम मोठ्या प्रमाणावर राज्यामध्ये चालू आहे, ते आपण आपल्या गावामध्ये करून घेतलं पाहिजे. आपलं गाव स्वच्छ आणि सुंदर ठेवण्यासाठी गटरची व्यवस्था प्रत्येक गल्लीमध्ये होणं गरजेचं आहे, त्याचं देखील आपण नियोजन करा. गावची विकासाच्या बाबतीमधली ब्लूप्रिंट करण्याच्या बाबतीमधलं काम हे आपण केलं पाहिजे. आपण बरेच वेळेला राजकारणाची चर्चा करतो, आपण निवडणुकांची चर्चा करतो. ही चर्चा न करता आपण विकास कामाची चर्चा साडेचार वर्ष केली पाहिजे आणि राहिलेल्या सहा महिन्यामध्ये आपण निवडणुकीच्या विषयामध्ये लक्ष घातलं पाहिजे. ज्या वेळेला आपण गावासाठी चांगलं काम करतो त्यावेळेला निवडणुकीची आपल्याला चिंता करायची गरज नसते. ज्यावेळेला सर्वसामान्य माणसाच्या समस्या सोडवतो, सर्वसामान्य लोकांच्या अडीअडचणी सोडवतो, सर्वसामान्य माणसाच्या डोळ्यामधले अश्रू आपण पुसतो, त्यावेळेला आपल्याला निवडणुकीमध्ये सर्वसामान्य माणसाचा आशीर्वाद हा मिळत असतो. आणि त्यामुळे या सामान्य माणसाची सेवा करण्याचं काम हे गावामधल्या नेते मंडळींच्या माध्यमातून या परिसरामध्ये झालं पाहिजे, ही देखील विनंती तुम्हाला आजच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी करू इच्छितो. बरेच वेळेला सत्तेमध्ये आपण असलो की नवीन नवीन लोक आपल्याकडे येत असतात. आता बरेच वेळेला नवीन लोक येत असताना जुन्या लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण होतो की आम्ही तरी इतके वर्षापासून काम करतोय आणि आता हा आयता नवीन माणूस यायला लागलाय, मग हा नवीन माणूस आल्यानंतर आमचं काय होणार? आपल्याला सगळ्यांना मला सांगायला खूप आनंद होतो पूर्वी नेत्यांकडे गाड्या होत्या, गाडीमध्ये चार लोक बसले, गाडी भरून जायची. मग आता नवीन माणूस कुठं बसवायचा? मग नेत्यांनी आयडिया केली, नेते म्हटले की बस आपण आणूया. मग आता बस आणली. बस आणल्यानंतर लोक म्हणायला लागले की आमची एस टी भरायला आली आहे, एस टी फुल झाली आहे, परत जागा मिळणार नाही. मी असा विचार केला की आपण रेल्वेचा बोगी आणूया, एक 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 वाढवायचं. किती पण माणसं आले तरी कसलीही आपल्याला अडचण नाही, आपण सगळ्या माणसांना न्याय देऊ शकतो, सगळ्यांच्या समस्या सोडवू शकतो. आणि त्यामुळे नवीन माणसं आल्यामुळे आमचं महत्व कमी होईल हे डोक्यातनं पहिले काढून टाका. नवीन माणसं येणार आणि त्याचं कारण तुम्हाला साधं सोपं असं सांगतो की आपल्याला मतं किती पडली? एक लाख एकोणचाळीस हजार पाचशे पाचशे पाच आपल्याला मतं पडली. विरोधी उमेदवारांना मतं किती पडली? एक लाख एक लाख एकशे पन्नास एक लाख एकशे पन्नास मतं. तर मला आपण सांगा, ज्या लोकांनी आपल्याला मतदान केलेलं आहे त्या लोकांचं तर आपण सेवकच आहोत, त्यांचं तर काम करायचंच आहे आपल्याला. पण आज ह्या मतदारसंघाचा लोकप्रतिनिधी म्हणून ज्या लोकांनी आपल्याला मतं दिली नाहीत त्यांची पण जबाबदारी आपल्यावर आहे. आणि त्यामुळे ही जी एक लाख मतं आहेत ही सुद्धा दुर्लक्षित करायची नाही, ती आपल्याकडे घ्यायचीच आपल्याला. त्यामुळे त्या देखील लोकांची आपल्याला कामं करायची आहेत. आणि काय आहे की विरोधी लोकांना तुम्ही भेटून सांगा, अरे बाबा तुमचं अवघड आहे, तुमचा नेताच नाही आता गावात, नेता लापता आहे, नेता सापडणार नाही आणि त्यामुळे तिकडे राहून उपयोग नाही. त्यामुळे आमच्याकडे या, आमच्याकडे गार आहे सगळं, झाडाला सावली आहे, काही अडचण नाही, फळ मिळेल, बासुंदी मिळेल, पुरी मिळेल, सगळे आहे सोय आपल्याकडे. आणि त्यामुळे ह्या सगळ्या लोकांची समजूत काढा की प्रवाहात या, योग्य मार्गाने राहावा आणि जो नेता भेटेल अशा नेत्याच्या पार्टीत राहिलं पाहिजे ना आपण. काही तुमचं जर का झालं तर जर का पलीकडचा नेताच उपलब्ध नाही तर तिथे तुम्ही करणार काय? आणि त्यामुळे आता बरेच प्रवेश आपल्याकडे होणार आहेत आणि त्या प्रवेशाने तुम्ही अचंबित होऊ नका, काही होऊ शकतात. कुठलाही माणूस आता पार्टीमध्ये आला तर तुम्ही आश्चर्यचकित होऊ नका. आता शेवटी आपले दरवाजे उघडे आपण केलेले आहेत, त्या सगळ्या लोकांना आपल्याला घेऊन न्याय द्यायचा आहे. आणि हे सगळं करत असताना समाजाच्या समस्या सोडवणं हे आपलं परम कर्तव्य, समाजाच्या अडीअडचणी सोडवणं हे आपलं परम कर्तव्य आहे. जुन्या मालखेडमध्ये मी गेलेलो असताना मला राजू आणि त्या सगळ्या त्याच्या सहकार्यांनी सांगितलं की इथं आम्हाला दहा घरकुलं मंजूर आहे आणि नऊ घरकुलं होऊ शकत नाही कारण आमच्याकडे जमीन नाही, एकच घरकुलाचे पैसे वर्ग झाले. मी त्वरित बीडीओ साहेबांना तिथूनच तुमच्या समोर फोन लावला आणि बीडीओ साहेबांना सूचना दिल्या की बीडीओ साहेब प्रस्ताव तयार करा, प्रस्ताव प्रांतांकडे पाठवा, मी प्रांतांकडून कलेक्टर साहेबांकडे पाठवून परवानगी द्यायला होतो आणि गायरान जमिनीची जागा ही त्या लोकांना देऊन तिथं घरकुलं मंजूर करून देण्याच्या बाबतीमधलं आपण काम करूया आणि पक्की राहण्याची गरज त्या दहाच्या दहा कुटुंबांना देण्याच्या बाबतीमधलं आपण काम करूया.
शेवटी विधानसभा म्हणजे कायदे मंडळ आहे. राज्याचे कायदे बनवण्याचं काम विधानसभेच्या माध्यमातून होतं. लोकांचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडण्याच्या बाबतीमधला प्रयत्न आपण करणार आहोत. लोकांच्या अडीअडचणी सोडवण्याचं काम धोरणाच्या माध्यमातून विधानसभेमध्ये आपण करणार आहोत. आणि मागं देखील मला संधी मिळाली त्या त्या वेळेला आपल्या मतदारसंघाचे प्रश्न विधानसभेमध्ये मांडून महाराष्ट्राला ऐकवण्याचं काम मी केलं, महाराष्ट्राच्या नेतृत्वाला आपले प्रश्न पोहोचवण्याचं काम मी केलं. आणि भविष्य काळामध्ये सुद्धा अशाच पद्धतीचं काम हे होईल. जे जे आपले मूलभूत प्रश्न आहेत, जसे आपले काही कॅनॉलचे प्रश्न आहेत, कॅनॉल दुरुस्तीच्या बाबतीमधली कामं होणं गरजेचं आहे. पाणी वाटपाची काल बैठक घेतली होती, त्याच्यामध्ये देखील मी मांडलं की अडीच टीएमसी पाणी हे आमच्यासाठी राखीव ठेवा. म्हणजे खोडशीच्या बंधाऱ्यापासून सांगली जिल्ह्यापर्यंत जे पाणी कृष्णा नदीचं जातं त्या नदीच्या पाण्यावर साडेतेरा हजार हेक्टर जमीन ही ओलिताखाली येऊ शकते. अशा पद्धतीचे प्रश्न ज्यांनी शेतकऱ्याचं जीवनमान सुधरू शकतं, उंचावू शकतं, हे काम भविष्य काळामध्ये करण्याच्या बाबतीमधला आपला निश्चित स्वरूपी प्रयत्न राहणार आहे. आपल्या मालखेड गावामध्ये गावची लोकसंख्या किती आहे वगैरे हे काका तुम्ही मनात घेऊ नका. गावात पुढारी किती आहेत सूक्ष्म तुम्ही मला सांगा किती पुढारी आहेत आणि यांचं खाजगीमध्ये एकमेकाविषयी मत काय हे वेगळ्यानं मी सांगतो तुम्हाला. त्यामुळं जास्त नेत्यांचे पॉप्युलेशन असणार गाव आहे, त्यामुळे या गावाला गांभीर्यानं घ्यावंच लागतं आणि त्यामुळे या सगळ्या नेत्यांना एकत्रित करण्याचं काम आपल्याला करायचंय. आत्ताच आम्ही क्रांती मल्टीपर्पज हॉलचं उद्घाटन केलं. मला पण मनापासून आनंद झाला की बबनराव माने साहेबांचा तो हॉल आहे. बबनराव माने साहेबांनी ती वास्तू उभा केलेली आहे आणि त्यांची मुलं सुद्धा कर्तृत्ववान आहेत, तरुण आहेत. आज खुर्च्या देखील त्यांच्या सौजन्याने तिथं उपलब्ध झालेल्या आहेत आणि त्यामुळे मला पक्क कळालं की असे उद्योजक आपल्या जवळ ठेवल्याने भरपूर आपला फायदा होतो. त्यामुळे तुम्ही काळजी करू नका. तुम्हाला मुद्दामून मी स्टेजवर तेवढ्यासाठी बोलू की म्हटलं तुम्हाला जरा व्यवस्थित ठेवलं की हे बाकीचे सगळे प्रश्न ते मिटू शकतात. आणि त्यामुळे असंच प्रेम सलोखा तुम्ही ठेवा. तुमच्या मंगल कार्यालयामध्ये तुम्ही मला बोलवलं, मी लगेचच वेळ दिली, कारण मला माहित होतं की न बोलवता अनेक वेळेला यावं लागणार आहे आणि तिथं अनेक लग्न समारंभ भविष्य काळामध्ये होणार आहेत. त्यामुळे असे चांगले उद्योजक घडवण्याचं काम आपल्याला भविष्य काळामध्ये करायचंय. जे उद्योजक स्वतःच्या हिमतीवर उभे राहतात त्या उद्योजकाच्या माध्यमातून त्या परिसराचं चांगलं होतं, परिसरातल्या मुलांच्या हाताला काम लागतं. अशा प्रकारचं देखील काम हे भविष्य काळामध्ये स्थानिक तरुण उद्योजकांच्या माध्यमातून होणं गरजेचं आहे.
अत्यंत चांगलं काम महिला भगिनींच्या वतीनं ज्यांनी केलं त्या आदरणीय तेजस्विनीताई असतील, रुपालीताई असतील, बबुताई असतील, त्यांच्या सगळ्या सहकारी असतील, या सगळ्या लोकांनी अत्यंत चांगलं महिलांचं संघटन करण्याचं काम केलं आणि सगळ्या महिलांचा सत्कार देखील आपण व्यासपीठावर इथं घेतला. आता सगळ्या संयोजकांना माझं सांगणं आहे की महिलांना स्टेजवर स्थान द्या, महिलांना स्टेजवर बोलवा. तेहतीस टक्के आरक्षण हे लोकसभेमध्ये आणि विधानसभेमध्ये आलेलं आहे आणि तुम्ही अशा हवेमध्ये राहू नका की महिलांनी खाली बसायचं तुम्ही वर बसायचं. लवकरच आपल्याला खाली बसावं लागणार आहे आणि त्यांना वर बसावं लागणार आहे आणि त्यामुळे तेहतीस टक्के आरक्षण जरी असलं तरी जेवढ्या महिला असतील ज्यांनी चांगलं काम केले, संघटन कौशल्य आहे, त्यांना मानपान देणं गरजेचं आहे. आणि ही सूचना ही सगळ्या कार्यकर्त्यांना मी आज देऊ इच्छितो की व्यासपीठावर पुरुषांच्या पटीमध्ये महिला देखील दिसणं गरजेचं आहे. ही सूचना तुम्हाला कार्यक्रमानिमित्तानं देतो. अत्यंत चांगला कार्यक्रम इथं आपण आयोजित केला आणि प्रत्येक गावामध्ये चलाक राजकीय लोक असतात, काही भोळे भाबडे राजकीय लोक असतात, काही चलाक राजकीय लोक असतात. आपल्या गावामध्ये चलाक राजकीय व्यक्ती आहे आमचं सदाभाऊ, की तो फक्त म्हणतो की काय जेवायचं करूया, अहो करा ना, तुम्हाला कोणी अडवलंय, तुम्हाला कोणी दाखवत, ते फक्त असं सांगतात जेवायचं करूया, हिथंच येऊन थांबते आणि मग सांगतात सगळी आपली सोय आहे, माझं हॉटेल आहे, असं आहे तसं आहे सांगतात. पण अजून तरी काही मुहूर्त आलेलं नाही. पण चला, भविष्य काळामध्ये कधीतरी हातावर पाणी घालतील अशी अपेक्षा कार्यक्रमाच्या निमित्तानं करूया. चांगला दणदणीत कार्यक्रम आपण आयोजित केला याच्याबद्दल आपले सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानून असंच प्रेम आणि अशाच पद्धतीचे आशीर्वाद आपण माझ्यावर ठेवावे. सदैव तुमचे कामं आणि प्रश्न सोडवण्यासाठी मी तत्पर राहीन, एवढंच आपल्याला आज आश्वासन देऊन थांबतो. जय हिंद, जय maharashtra.